Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामीण भागात घरकुल योजनेला बळकटी देणार: मंत्री जयकुमार गोरे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी घेतला मंत्रिपदाचा पदभार. येणाऱ्या काळात ग्रामीण भागातील मूलभूत सोयीसुविधा सुधारण्यावर भर देणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार गरिबांना घरकुल मिळण्यासाठी शंभर दिवसात वीस लाख घरकुलांना मान्यता देण्याचा संकल्प ग्रामविकास पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे यांनी आज केला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आज मंत्रालयात मंत्रिपदाचा पदभार घेतल्यानंतर ते माध्यमांशी संवाद साधत होते. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार राहुलदादा कुल, आमदार सचिन कांबळे पाटील, अरुण गोरे आबा, धैर्यशीलदादा कदम, मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सा सानिया गोरे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री गोरे यांनी सपत्नीक मंत्रालयातील मुख्य प्रवेशद्वाराजवळील महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून पदभार घेतला. यावेळी बोलताना ते म्हणाले, ग्रामीण भागात काम करण्याची संधी मिळाल्याने मंत्रिपदाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पना राबवून खात्याचे नाव उंचावणार आहे. शंभर दिवसांचा कार्यक्रम समोर ठेवून काम करणार असून प्रथमच राज्याला वीस लाख घरांचे उद्दिष्ट मिळाले आहे. शंभर दिवसात या घरांना मान्यता देऊन काम चालू करणार आहे. याशिवाय पंतप्रधान यांची महत्त्वाकांक्षी योजना लखपती दिदी कार्यक्रम शंभर दिवसात करण्याचा संकल्प आहे. ग्रामीण भागातील महिलांचे बचत गटाच्या माध्यमातून सक्षमीकरण करण्यासाठी पन्नास लाख अतिरिक्त लखपती दिदी करणार असल्याचेही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.